नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी सौ उषा शेळके एक गणपतीचं भजन म्हणत आहे. ते तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ढोल ताशाच्या गजरात आली वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आली वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, ढोल ताशाच्या गजरात आली वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. सण 11 दिवसांचा आला गणेश चतुर्थीचा, सण 11 दिवसांचा आला गणेश चतुर्थीचा, घरी आला रे आमुच्या गणपती मानाचा, घरी आला रे आमुच्या गणपती मानाचा. काढी रांगोळ्या साऱ्या घरी सडा टाकून दारात, काढल्या रांगोळ्या साऱ्या घरी सडा टाकून दारात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. हे 11 दिवस मन राहते प्रसन्न, हे 11 दिवस मन राहते प्रसन्न, हाती मोदक लाडू घरी गोड धोड पक्वान्न, हाती मोदक लाडू घरी गोड धोड पक्वान्न, दुर्वा ठेवून चरणात निरोप घेऊ आनंदात, दुर्वा ठेवून चरणात निरोप घेऊ आनंदात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात.
चला गुलाल उधळूया आणि फुलेही वाहूया. चला गुलाल उधळूया आणि फुलेही वाहूया. हाती घेऊन उदबत्ती ती पुढ्यात लावूया. हाती घेऊन उदबत्ती ती पुढ्यात लावूया. हे शरदच गाणं नंदू गातो या सुरात. हे शरदच गाणं नंदू गातो या सुरात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आली वाजत गाजत. ढोल ताशाच्या गजरात आली वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. धन्यवाद.